नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण भोगी स्पेशल तीळ घालून बाजरीची भाकरी आज बनवणार आहोत. चला तर मग ही भाकर कशी बनवायची ते बघूया. इथं मी एका भाकरीचे बाजरीचे पीठ घेतले, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले, तसेच एक चमचा सफेद तीळ इथं टाकून घेतली. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला सॉफ्ट असे पीठ हे मळून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. जितके आपण हे पीठ छान प्रकारे मळून घेऊ तितके आपली भाकर ही छान प्रकारे बनवून तयार होते. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी बनवण्यामागे एक खास कारण आहे. भोगी हा थंडीचा सण असल्यामुळे शरीराला उष्णता देणारे पदार्थ खाल्ले जातात. बाजरी ही शरीर गरम ठेवते आणि तीळ तर उष्णतेसाठी खूप उपयोगी आहे. म्हणून भोगीच्या दिवशी तीळ आणि बाजरीपासून बनवलेले पदार्थ घरी खास करून बनवले जातात. आता अशा पद्धतीनं ही भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. खाली सुके पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ही भाकर थापून घेणार आहोत. भाकरीच्या आजूबाजूच्या कड्या ह्या छान प्रकारे थापल्या गेल्या पाहिजेत. भाकर ही पूर्णपणे थापण्या अगोदर आपल्यावर आपल्याला त्यावर वरतून सफेद तीळ टाकून घ्यायची आहे आणि भाकर ही गोलसर अशी आपल्याला थापून घ्यायची आहे. तीळ टाकल्यानंतर भाकर अशा पद्धतीने थापल्याने तीळ ही बाहेर निघत नाही आणि छान प्रकारे भाकर आपली इथं बनून तयार होते. भोगीच्या दिवशी आपल्या घरात बायका खास करून तीळ लावून बाजरीची भाकर आणि मिक्स भाजी देखील बनवत असतात. ही परंपरा आपल्याकडं आई आजीकडून चालत आलेली आहे, जिच्या मागं अनुभव आणि आरोग्य दोन्ही धरलेले आहेत. आता तवा गरम झाल्यानंतर आपल्याला ही भाकर त्यावर टाकून घ्यायची आहे. एका बाजूने भाकर छान प्रकारे भाजून घ्यायची आहे, नंतर दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला भाकर ही छान प्रकारे भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने भाकर थोडी भाजल्यानंतर आपल्याला तवा हा बाजूला ठेवायचा आहे आणि गॅसवर कमी गॅसवर आपल्याला ही भाकर पुन्हा थाप भाजून घ्यायची आहे. अगदी छान प्रकारे खरपूस अशी भाकर आपली भाजली जाते. तुम्हाला ही भाकरी आवडली असेल तर भोगीच्या दिवशी नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. छान प्रकारे खरपूस अशी भाकर आपली इथं बनवून तयार होते. अशा प्रकारे छान अशी आपली तीळ लावून बाजरीची भाकर इथं तयार झालेली आहे. आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्याला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भोगीची मिक्स भाजी कशी बनवायची याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देत आहे, आपण नक्की बघा. धन्यवाद.